मुंबई प्रवासासाठी विमानाची बनावट तिकिटे काढून लाखोंची फसवणूक करणाऱ्या गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने पुणे येथून अटक केली आहे सत्यनारायण रामनिवास चौधरी संचालक चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेड यांनी दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबई ते दुबई व अबुधाबी ते मुंबई अशा यात्रेचे आयोजन केले होते एकूण पन्नास यात्रेकरू या प्रवासाला जाणार असल्याने प्रवाशांनी चौधरी यात्रा कंपनीला पूर्ण रक्कम आगाऊ जमा केली होती सदर यात्रेकरू यांची मुंबई ते दुबई विमान तिकिटे काढण्यासाठी चौधरी यात्रा कंपनीने माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर जिल्हा हिल्यानगर यांना दहा लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये रक्कम बँक खात्याद्वारे देऊन तिकीट काढण्याचे काम दिले होते त्याप्रमाणे आरोपी यांची माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड यांनी पन्नास प्रवाशांचे एअर इंडिया व इंडिगो विमानाची तिकिटे चौधरी यात्रा कंपनीस पाठवले दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दुबई जाण्यासाठी पन्नास प्रवासी गेले असता फक्त चार, विमां विमां चार वर विमान तिकिटे विमानतळाच्या सिस्टीमवर स्कॅनिंग झाली व उर्वरित सेचाळीस तिकिटे दिसून आली नाहीत त्यामुळे सदरची यात्रा रद्द करण्यात आल्याने माईलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने विमानाची बनावट तिकिटे काढल्यामुळे चौधरी यात्रा कंपनीची बदनामी झाल्याने आरोपी यांची माईलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने फिर्यादी यांचे यात्रा कंपनी यांना भेटून माईलस्टोन हॉलिडेज चौधरी यात्रा कंपनीची बदनामी झाल्याने आरोपी यांची माईलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने फिर्यादी यांची यात्रा आयोजनासाठी झालेला खर्च व प्रवाशांना परत करावी लागलेली रक्कम अशी एकूण एकोणावीस लाख ब्याऐंशी हजार शंभर रुपयांची फसवणूक केल्याने सायबर पोलीस ठाणे नाशिक शहर येथे गुन्हा दाखल होता सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते त्या अनुषंगाने सदर गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की पुण्यातील आरोपी तेजस कैष्णव हा पुणे येथे माईलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे काम करत आहे सदरची माहिती किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मेटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत राणेश राठोड कल्पेश नाचत असे तात्काळ पुणे येथे रवाना झाले दिनांक चोवीस नऊ दोन रोजी गुंडाविरोधी पथकाने पुणे येथे परदेशांमाये जाण्यासाठी तिकीट विक्री करणाऱ्या यात्रा कंपनी यांना भेटून माईलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक आरोपी हे पुणे येथे कोणत्या परिसरात काम करतात याबाबत माहिती घेतली असता आरोपी तेजस वैष्णव हा बानेर व बावधान पुणे व परिसरात फिरस्ता असून त्याचे ऑफिस संगमनेर जिल्हा अहिल्यानगर येथे असून तो बानेर किंवा बावधान परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने मानवी व तांत्रिक कौशल्य गुन्ह्यातील आरोपी तेजस शशिकांत वैष्णव पुणे येथून शिताफेणी ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे सुनील आडके गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव घनश्याम महाले व्यानंद सोनोने सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे वृत्तसंकलन सिद्धांत पवार नाशिक मी चौधरी चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे आम्ही एक दुबईची ट्रिप आयोजित जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला संगमने येथील माइल्स्टॉन प्रायव्हेट हॉलिडेज प्रायवेट इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेडला काढण्यासाठी विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते दहा लाख ब्याशी हजार तर त्यांनी काय केले की के आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला आधी न पाठवता म्हणजे नोव्हेंबर मध्ये न पाठवता जानेवारी मध्येच पाठवले म्हणजे टूरचे दोन चार दिवस आधीच त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्ट वर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्ट वर तर ते बोगस तिकीट आले नाही आणि आमचे बरेच लोक पन्नास यात्रेकरू होते त्यांना बराच त्रास झाला आणि नंतर आम्ही ते बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत तर आम्हाला ते सहकार्य करत नव्हते बोगस तिकीट नाहीये त्याच्यामुळे आम्ही ते अठरा जून दोन हजार पंचवीस ला सायबर पोलीस नाशिकला यांच्याकडे तक्रार नोंदवली आणि एफ आय आर नोंदवली आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी पण ते काय सापडला नाही अखेर माननीय सी साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि डी सी पी साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधीचे टीम श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले त्याबद्दल सी साहेबांचे आणि डीसीपी साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे थँक्स म्हणतो नाशिक येथील चौधरी यात्रा, यात्रा कंपनी यांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी यात्रा प्रवासासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते चौधरी यात्रा कंपनी यांनी माय स्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड संगमनेर जिल्हा आयल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांचे बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते सदरचे माईस्टोन स्ट्रॉन प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले सदरचे प्रवासी जेव्हा पुणे मुंबई एअरपोर्टवर गेले त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झाली आहे त्यानुसार यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस दोन तीनशे अडोतीस तीनशे चाळीस दोन सह आय टी प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदरचा गुन्हा जून दोन हजार पंचवीस मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी फरार असल्याने पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी पथकांना सदरच्या माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य एसीपी क्राईम श्री संदीप सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी पोलीस अंलदार प्रदीप ठाकरे राजेश राठोड गणेश भागवत व कल्पे जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव व वे एकतीस वर्ष राहणार संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यास बाणेर पोलीस ठाण्यात हद्दीतून वीरभद्र नगर बाणेर पुणे इथून चितापीने ताब्यात घेतले सतरशे ना। आरोपी नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले